Sarika Katha या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. एका खेड्यात एक गरीब मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं आरव. त्याच्या वडिलांचं लहानसं शेत होतं, पण सतत दुष्काळामुळे उत्पन्न काहीच मिळत नसे. शाळेत जायचं म्हणजे चप्पल नसलेल्या पायांनी मातीचे रस्ते ओलांडायचे आणि अभ्यासाची वहीसुद्धा दुसऱ्याच्या जुन्या वहीच्या पानावर चालायची. पण आरवच्या डोळ्यात स्वप्न होतं, मोठं इंजिनियर बनायचं. गावात कोणीही त्याच्या स्वप्नांवर विश्वास ठेवत नव्हतं, पण त्याने हार मानली नाही. दिवसाचे बारा ते चौदा तास तो अभ्यास करायचा. जेव्हा इतर मुलं खेळायची तेव्हा तो पुस्तकात डुबून जायचा. त्याने जिद्दीने बारावी टॉप केली, पण पुढे कॉलेजला जाण्यासाठी पैसे नव्हते. त्याने गावात भाजी विकायला सुरुवात केली, शेतात काम केलं आणि थोडे थोडे पैसे गोळा करत गेला. पण तो इथेही थांबला नाही. त्याने स्कॉलरशिपसाठी स्पर्धा दिल्या आणि अखेर एका मोठ्या कॉलेजमध्ये त्याचं नाव लागलं. त्यानं मेहनत केली आणि इंजिनिअरिंगमध्ये सुवर्णपदक मिळवलं. आज आरव एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत अधिकारी आहे. त्याचं स्वतःचं घर आहे, गाडी आहे. पण जेव्हा तो आपल्या गावात जातो, तो अजूनही तीच चप्पल न घालता मातीवरून चालतो, कारण त्याला माहिती आहे की त्याचं यश त्या कष्टाने आणि मातीनेच घडवलं. ही कथा आपल्याला काय शिकवते मित्रांनो? परिस्थिती कितीही बिकट असो, जर तुमच्यात जिद्द, मेहनत आणि स्वप्न असतील तर तुम्ही काहीही मिळवू शकता. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.